हजारो कोटींचा फायदा जो आहे पाकिस्तानला झाला असं संजय राऊत यांनी आरोप केला.
बघा, मला वाटतं संजय राऊत साहेबांनी पुराव्यानिशी बोलावं. मग जेव्हा उद्धवजी ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला देखील इंडिया आणि पाकिस्तानचे, भारत आणि पाकिस्तानचे सामने झाले होते. मग त्यावेळेला किती जुगाराचे आकडे, मग ते पण त्यांनी समोर आणावेत. मला वाटतं उगाचच काहीतरी वायफळ चर्चा कराव्यात. सिंदूरसारखं अतिशय यशस्वी ऑपरेशन आपल्या भारत सैन्याने केलं. आपल्या भारतामधल्या प्रत्येक नागरिकाला आपल्या सैन्याचा अभिमान आहे. जो काही पाकिस्तानवरती आपण कारवाई केली, पाकिस्तानात घुसून दहशतवादी जी काही स्थळं होती आपण उद्ध्वस्त केली, आजपर्यंत ते कोणालाही करायला जमलं नव्हतं, ते आपण केलं. मग अशा वेळेस अशा सामन्यांच्या वेळेस आपल्याच भारताची बदनामी करायची आणि सट्ट्यामध्ये पाकिस्तानी एवढे कमवले तेवढे कमवले हे काय तिथे बघायला गेले होते का? म्हणून मला वाटतं फक्त वायफळ चर्चा करून विषयांतर करायचा हा त्यांचा प्रयत्न आजपर्यंत आम्ही पाहिलेला आहे. ह्याला आम्ही जास्त महत्त्व देत नाही. आपल्या प्रत्येक भारतीयांना आपल्या सैन्यावरती जो अभिमान आहे तो नेहमीच कायम राहील.
युतीचा फॉर्म्युला काय असावा त्याची तयारी करा आणि महायुतीला गालबोट लागेल असं वक्तव्य करू नका, अशा सूचना ज्या आहेत त्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या आहेत.
नाही, बरोबर आहे. शेवटी बघा, आज आम्ही महायुतीमध्ये आहोत. महायुतीमध्ये असताना बघा, शेवटी कुटुंब म्हटल्यानंतर भांड्याला भांडं लागतं, परंतु त्याची चर्चा आपण घराच्या बाहेर कधी करत नसतो. जे काही विषय असेल आपण अंतर्गत चर्चा करून आपण नक्कीच ते नेहमी सोडवू शकतो आणि आमचे ते प्रयत्न देखील आहेत. अशा वेळेस महायुती म्हणून आम्ही एकत्र राहून आपल्याला Maharashtra चा विकास करायचा हा हेतू आम्ही कोणी विसरता कामा नये आणि म्हणून माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेल्या सूचनांचं पालन हे आमच्याकडनं होईल आणि महायुती Maharashtra मध्ये अजून मजबूतीने पुढे येईल.
लक्ष्मण हाकेंनी मराठा समाजातील मुलींबद्दल अपशब्द काढले आणि त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, काय सांगता?
नाही बघा, प्रत्येकाला आपल्या समाजाचा अभिमान बाळगणं चा अधिकार आहे. आपल्या समाजाकरता संघर्ष करण्याचा अधिकार आहे, आंदोलन करण्याचा अधिकार आहे, परंतु आपण दुसरा कुठल्याही समाजाचा आपण अपमान करायचा अधिकार आपल्याला दिलेला कोणीच नाही. अशा वेळेस आपल्या ज्या मागण्या आहेत तर नक्कीच आपण लावून धरा, त्याबद्दल कुठलीही आमचं दुमत नाही किंवा तिथे कुठेही आम्ही त्याची कुठली तक्रार नाही. परंतु अन्य समाजाच्या भावना दुखवणार अशा कुठलंही वक्तव्य आपलं कोणाकडनंही होऊ नये अशी दक्षता घेतली पाहिजे. जर का कोणी कायदा मोडीस आणत असेल त्याच्यावरती कायदेशीर कारवाई होईल.
भाजपमध्ये प्रवेश घ्या आणि विरोधकांची तोंड बंद करा असं गिरीश महाजन यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सल्ला दिला.
नाही, मला वाटतं प्रत्येक पक्ष आपला पक्ष मजबूत कसा होईल, प्रत्येक पक्षामधील नेते आपला पक्ष मजबूत कसा होईल असे प्रयत्न करत असतात आणि अशा वेळेस आपण अग्रेसिव्हली नक्कीच आपण काम करत असतो. तर पक्षवाढीकरता आपण अन्य पक्षामधून शेवटी पक्ष वाढणार कसा? कार्यकर्ते जेव्हा वाढतील तेव्हा पक्ष वाढणार. पण कार्यकर्त्यांची फळी वाढण्याकरिता अन्य पक्षामधून आपल्याकडे यायला कोणी इच्छुक असेल त्याला घेण्यामध्ये काही हरकत नसावी. धन्यवाद.
Sir sir.
साहेब, एक भारत पाकिस्तान सामन्याला विरोध होता. एकनाथ शिंदेना सांगा, प्रश्न आम्हाला नाही, अमित शहांना विचारा. तुम्ही अमित शहांचे बूट चाटता आणि जय शहांच्या पालख्या उचलता, असं संजय राऊत म्हणाले.
मला वाटतं दिल्लीत जाऊन काँग्रेसच्या नेत्यांचे सोनिया गांधींचे तळवे चाटण्यापेक्षा आपण स्वतःच्याकडे जरा आपण आरसासमोर आपण याचा विचार केला पाहिजे. अशी वक्तव्य करत असताना आज ज्या व्यक्तींनी नरेंद्र मोदी साहेबांनी वंदनीय बाळासाहेबांची जे स्वप्न पूर्ण केली, 370चं कलम हटवण्याची हिंमत काँग्रेसने कधी केली नाही, उलट काँग्रेसने त्याला विरोध केला. त्या काँग्रेससोबत जेव्हा तुम्ही जाता तेव्हा तुम्हाला आठवण झाली नाही का? म्हणून मला वाटतं त्यांची वक्तव्य ही नेहमी वादग्रस्त राहिलेली आहेत. संजय राऊत साहेबांना ते माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत, मी त्यांच्यापेक्षा खूप लहान आहे, परंतु काँग्रेसची जवळीक ही वंदनीय बाळासाहेबांना अपेक्षित होती का, ह्याचं त्यांनी हो किंवा नाहीमध्ये उत्तर द्यावं.
हजार कोटीचा फायदा ह्या मॅचमुळे पाकिस्तानला झाला आहे. पाकिस्तान हाच पैसा भारतात आतंकवादी कारवाया करण्यासाठी वापरेल, अशा प्रकारचा आरोप संजय राऊतने केला.
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ही मॅच ही एशिया कपची मॅच होती. ते काय भारताने आणि पाकिस्तानबरोबर आयोजित केलेले ते सामने नव्हते. उगाच लोकांची दिशाभूल करायची. आंतरराष्ट्रीय स्तरावर हे चालत नाही. ज्या मॅचेस ठरलेल्या असतात आशियन कंट्रीमध्ये त्या त्यांच्या नियमानुसार व्हायलाच लागतात. त्याच्यामुळे त्याचं काहीतरी राजकारण करायचं आणि त्याच्यावर काहीतरी वेडंवाकडं बडबडत राहायचं याला काही अर्थ नसतो. यांची खरी तर डोकी तपासण्याची वेळ आलेली आहे. स्वतः पराभव पचवण्याची ताकद नाही आणि मग कुठल्याही विषयावर राजकारण करायचं हे अत्यंत चुकीचं आहे. कालच पाकिस्तानला आपल्या भारतीय संघाने धूळ चाकलेली आहे. त्याचा सार्थ अभिमान हा आम्हाला सगळ्यांना आहे आणि तो अभिमान असलाच पाहिजे. आम्ही स्वतःहून कधीही सामने आयोजित केलेले नाही आहेत. ज्यावेळेला आंतरराष्ट्रीय स्तरावर सामने होतात त्यावेळेला त्याच्यामध्ये कुठल्याही देशाला भाग घेण्याची संधी असते आणि ते आयोजकांनी ठरवायचं असतं. त्याच्यामुळे विनाकारण ह्याच्यामध्ये राजकारण करण्याचा कोणी प्रयत्न करू नये.
एकच भारतीय संघाच्या विजयाने महिलांचे उजळलेले कुंकू परत आलं आहे का, असा सवाल देखील संजय राऊत यांनी.
संजय राऊत, मुळातच तुम्हाला कुठली हिंमत नाही पाकिस्तानच्या विरुद्ध ॲक्शन घेण्याची. ही ॲक्शन आजपर्यंत कोणी घेतली? नरेंद्र मोदी साहेबांनी घेतली. त्याचं थोडी तरी लाज बाळगा की आपल्यावर ज्यावेळेला हल्ला येतो, पार्लमेंटवर हल्ला झाला काँग्रेसच्या काळामध्ये, काँग्रेसने काय केलं? काही नाही केलं. पण त्याच वेळेला ज्या वेळेला आपल्या महिलांचे कुंकू पुसण्याचं काम केलं त्यावेळेला त्यांना यमसदनाला पाठवण्याचं काम हे आपल्या शूर सैनिकांनी केलं आणि ती कारवाई करताना त्यांना पूर्ण स्वातंत्र्य हे आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी दिलं. त्याच्यामुळे कुठल्याही फालतू गोष्टीची चर्चा ही सैन्यदलाने केलेल्या पराक्रमाशी करणं ह्याच्यासारखी दुसरी वाईट गोष्ट कुठलीही नाही. त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की आपण कुठल्या पातळीवर उतरलेलो आहे आणि जर आंतरराष्ट्रीय खेळ ज्याला त्या ठिकाणी होतात त्याला एखाद्या संघाने भाग घेतला नसता तर आमचा संघ डिस्क्वालिफाय झाला असता. त्याच्याऐवजी त्यांचा पराभव करणं हे केवढं मोठं कर्तृत्व आहे आणि ते आमच्या खेळाडूंनी करून दाखवलं. त्यांचं कौतुक तरी करा, उलटं कौतुक करायचं नाही, काहीही बोलत राहायचं याला काय अर्थ आहे का? याचा विचार सर्वसामान्य जनतेने केला पाहिजे आणि असे जे बोलणारी लोकं आहेत यांना कशा रीतीने जनता दूर करू शकते हे जनतेच्याच हातामध्ये आहे.